मराठा समाज आणि खुला प्रवर्ग यांच्या सर्वेक्षणासाठी आता पुन्हा एकदा शिक्षकांना जुंपलेला आहे. म्हणजे प्राथमिक शाळेतील शिक्षक असतील, माध्यमिक शाळांतील शिक्षक असतील, शिक्षकेतर कर्मचारी असतील, या सगळ्यांना सर्वेक्षणाचे आदेश आलेले आहेत. ही सगळी मंडळी शाळा सोडून आता सर्वेक्षण करतायत. म्हणजे वर्षाचे 12 महिने शिक्षकांना विविध प्रकारचे सर्वेक्षण करायला लावलं जातं. शिक्षणाव्यतिरिक्त जी काही कामं असतील ती सगळी कामं ही शिक्षकांवर लादली जातात आणि यामागे एक मोठं षडयंत्र आहे की काय असं वाटायला लागतं. त्याचं कारण असं आहे, म्हणजे गरिबांची मुलं ज्या शाळांमध्ये शिकतात त्या शाळांतील शिक्षक हे सतत शाळेच्या बाहेर असतात. म्हणजे आत्ताही या सर्वेक्षणासाठी शाळांची वेळ बदललेली आहे, मुलांचं मोठ्या प्रमाणावर शैक्षणिक नुकसान झालेलं आहे आणि त्याचबरोबर काही शाळांतील पूर्ण शिक्षक हे सर्वेक्षणासाठी बाहेर काढलेत, त्यामुळे शाळाही ओस पडल्यात. म्हणजे शिक्षकांमध्ये असंतोष आहे, पालकांमध्ये संताप आहे आणि विद्यार्थ्यांचंही मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे. 10वी 12वीच्या परीक्षा या आता तोंडावर आलेल्या आहेत, त्यांना शिक्षकांची गरज आहे. आत्ता खरी गरज या विद्यार्थ्यांना असतानाच पूर्णतः पूर्ण शाळेतील शिक्षक हे बाहेर काढल्याने आणि त्यांच्यावर सर्वेक्षण लादल्याने शिक्षकांमध्येही मोठ्या प्रमाणावर असंतोष खदखदत आहे. किमान 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी तरी शिक्षकांना सर्वेक्षणासाठी काढू नये अशी मागणी शिक्षक संघटनांनी केलेली आहे. मात्र जिल्हा परिषदेने त्याच्यामध्येही दुजाभाव केला. काही शाळांचे शिक्षक पूर्णतः काढलेत, काही शाळांचा एकही शिक्षक काढलेला नाही, त्याच्यामध्येही कुठलीही नियमावली नाहीये. आणि सर्वेक्षणाबरोबरच नवभारत साक्षरता कार्यक्रमही राबवण्याची अट त्यांना टाकलेली आहे. म्हणजे एकाच वेळेस शिक्षकांनी वेगवेगळ्या गोष्टी करायला लावणं आणि त्याही परीक्षेच्या तोंडावर, हे खरोखर संतापजनक आहे, चीड आणणार आहे. आता शाळांमध्ये मुख्याध्यापक सोडून कुठलाही शिक्षक का शिक्षकेतर कर्मचारी नाही आहे. प्रत्येक माध्यमिक विद्यालयामध्ये साधारणतः 1000 ते 2000 विद्यार्थी असतात आणि एक मुख्याध्यापक ती पूर्णतः शाळा कशी सांभाळू शकेल हाही मोठा प्रश्न आहे. खरं तर जिल्हा परिषदेने या सगळ्या गोष्टींचा विचार करायला हवा होता. मात्र विद्यार्थ्यांचं जास्तीत जास्त नुकसान कसं होईल आणि शिक्षकांनाच सगळ्या ह्या जबाबदाऱ्या कशा दिल्या जातील हे का पाहिलं जातंय हा मोठा प्रश्न पालकांनाही पडतो. म्हणजे खरं तर 50% कर्मचारी जरी काढले असते, आमचं तर म्हणणं आहे की एकाही शिक्षकाला शिक्षणाव्यतिरिक्त कुठलंही काम देऊ नये. त्यासाठी इतर आस्थापना आहेत, बरेचसे कर्मचारी, विविध खात्यांमधील जे कर्मचारी आहेत, म्हणजे एका गावामध्ये साधारणतः 17 ते 18 कर्मचारी, म्हणजे अगदी आशा वर्करपासून तर तलाठ्यापर्यंत अनेक संवर्गातील पदं तिथे असतात, त्यांना कुठल्याही प्रकारचं काम दिलं जात नाही आणि शिक्षकांना प्रत्येक वेळेस टार्गेट केलं जातं. किमान त्याच्यामध्ये 50% शिक्षक तरी शाळेत ठेवावेत अशी मागणी शिक्षक संघटनांची आहे, पालकांची आहे. मात्र त्याकडे सपशेल दुर्लक्ष केलं गेलं आणि म्हणून बऱ्याचशा शाळा या आता ओस पडलेल्या आहेत. काही शाळांची वेळ बदलल्याने विद्यार्थ्यांचं नुकसान झालंय. परीक्षा तोंडावर आल्याने 10वी 12वीचे विद्यार्थी आता तणावग्रस्त आहेत. आणि म्हणूनच हे जे काही सर्वेक्षण करायचं असेल ते सर्वेक्षण सुशिक्षित बेरोजगार जे आहेत त्यांना जर दिलं गेलं असतं किंवा इतर संवर्गातील कर्मचाऱ्यांना जर दिलं असतं तर त्याचा फायदा हा विद्यार्थ्यांना झाला असता, विद्यार्थ्यांचं नुकसान झालं नसतं. आणि म्हणूनच शासनाने या गोष्टीकडे गांभीर्याने पाहावं. जी काही सर्वेक्षणं करायची असतील, जे काही तुम्हाला करायचं असेल ते शिक्षक सोडून इतरांना राबू द्या ते उपक्रम, मात्र शिक्षकांना प्रत्येक वेळेस वेठीस धरून विद्यार्थ्यांचं नुकसान करू नका अशी मागणी पालकांची आहे.